अरे काय रे?
अरे, त्या सोन्याच्या बापाचा फोन आला होता. सोन्या घरात नाहीये, त्याला शोधायला जावं लागल.
एवढ्या थंडीत?
हा, मग काय आलं?
नाही जमणार.
कमून?
अरे, डॉक्टरांनी मला आहे ना थंडीमध्ये मांडे दुखते म्हणून आहे ना अंडे खाऊन केंडवाली झोप घ्यायला लावलेली.
अरे, तुझ्या मांडीच्या नादात त्या माणसाची पार भेटी पाडायची बारी आली. उठ बर का लवकर, येऊ राहिले मी 5 मिनिटात.
अरे, मरणाची थंडी वाजून राहिले.
अरे, छत्री कमून आणली?
कमून आणले म्हणजे थंडी वाजून राहिले, तुझं काय?
आता बापाने वापरली होती का थंडी छत्री?
अरे, मग तुझ्या बापाने वापरलं होतं का थंडीमध्ये रेनकोट? इथं नगरची थंडी लय खतरी म्हणून मला छत्री वापरायला सांगितले.
The number you are calling is out of network. आपण डायल केलेला नंबर पर्यंत आपण पोहोचू शकणार नाही.
अरे, याच्या मोबाईलला रेंज असते का नाही कधी?
आईला कुठे गेला असेल काय माहिती राव.
ए, लागलाय फोन. अरे सोन्या, कुठं आहे तू? किती वेळा फोन लावून राहिलो तुला.
अरे, रेंज नाहीये मोबाईलला.
अरे, मग व्हीचा सिम घे ना यार. तू कुठं? व्हिडिओ कॉल कर बरं तू.
अरे, रेंज नाहीये मोबाईलला राव.
आता जर व्हीचा सिम असता ना तर व्हिडिओ कॉल झाला असता. महाराष्ट्रातले एक नंबरचा 4G speed देणारे नेटवर्क येते. यायला मी धपाधप डाउनलोडिंग फिलोडिंग सगळं करतो त्याच्यावर. तू व्हीचा सिम घे बरं का. आमच्या डोक्याला असं ताण नको देत जाऊ ना थंडीचा तो.
हा, घेऊन टाकतो, पण तुम्ही पोलीस स्टेशनला या आता.
पोलीस स्टेशन कशाला?
अरे, बाप झोपेत दुसऱ्यांच्याच घरी गेला रात्री.
काय? आणि तू कुठं होता?
मी माझ्या घरी.
म्हणजे आता बाप लोकांच्या दारात आणि तिथून सांगतो सोनं नाही घरात.